नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मध्यंतरी एक मैत्रीण भेटली होती आणि तिला म्हटलं आपण सगळेजण छानपैकी पिकनिकला जाऊया, मी छान प्लॅन करते. नाही नाही नाही, खूप आढेवेढे घ्यायला लागली. मी तिला खोदून खोदून विचारलं तेव्हा तिने सांगितलं की आजकाल अगं मला कुठे जावंसं वाटत नाही, खूप लाजीरवाणं वाटतं. म्हटलं अगं काय प्रश्न आहे? तर म्हणाली मला वारंवार लघवीला जायला लागतं, कंट्रोल होत नाही, थेंब थेंब म्हणाले होत असतं, मग नको वाटतं मला आजकाल कुठल्या नातेवाईकांमध्ये नको वाटतं, कुठल्या कार्यक्रमात जायला नको वाटतं, मी आणि माझं घर बरं असंच मला बरं वाटतं. तर तिला मी म्हटलं अगं डॉक्टरांना दाखवलंच ना, ते औषधं तू घेच, पण अजून तुला छान प्रभावी उपचार दाखवते आणि करून बघ, ह्याच्यातनं तर काही साईड इफेक्ट्स नाहीच आहे. तुला कुठल्या पॉईंटनी बरं वाटतं आहे, तुला कुठला आजार आहे, डॉक्टरांकडनं कळून घे, समजून घे की तुला नक्की कशामुळे होत आहे. प्रत्येक ह्याचे वेगवेगळे पॉईंट आहे. मी तुला सांगितलं, मी तुला म्हटलं समजून सांगते. तर आता जे मी तुम्हाला सांगते की लहान मुलांनासुद्धा आपण म्हणतो ना स्ट्रेस किंवा चिंता, शाळेत जाणाऱ्या मुलांनासुद्धा याच्यामुळे स्ट्रेस किंवा चिंतेमुळे वारंवार लघवीला जावं लागतं बरं का. म्हणजे असं वाटतं, तुम्हाला वाटत असेल की फक्त ज्येष्ठ झालं कीच होत असेल की युरिन कंट्रोल जातो, तर असं काही नाही. अगदी कुठल्याही वय वयाला जर स्ट्रेस झाला, खूप अतिताण झाला तर युरिनला वारंवार जावं लागतं. कारण त्याचा संबंध आहे तो आपल्या स्ट्रेसचा जो संबंध आहे तो मेंदूशी असतो आणि मेंदू मेंदू मग आपल्या युरिनरी ब्लॅडरला योग्य संकेत देत नाही आणि मग त्यामुळे आपल्याला वारंवार ह्याला जायला लागतं, युरिनला जायला लागतं. तर त्याच्यासाठी खूप छान पॉईंट आहे. तर आपला हा हा अंगठा आहे की नाही, हा अंगठा दिसतोय, हा अंगठा, या अंगठ्याचा हा वरचा भाग आहे की नाही, तिथे हे असं असं पेन घ्या बघा, हा दिसतंय तुम्हाला पेन, असं बघा हे पेन दिसतंय, ह्या पे असं पेन कुठलाही पेन घ्या ज्याला रिफिल नसलेला, आणि त्यांनी हे बघा इथे या वरच्या भागाला असं एक दोन तीन चार पाच सहा सात, परत या हाताला पण तसंच करायचं बरं का, ह्या इकडचं हे करायचं अंगठ्याला वरच्या बाजूला हा जो पॉईंट आहे हा स्ट्रेसचा पॉईंट आहे. ज्याला कोणाला स्ट्रेसमुळे जर युरिन होत असेल, वारंवार लघवीला होत असेल तर त्यांनी ह्या पॉईंटवर, मी तुम्हाला नावं सांगत नाही कारण काय होईल तुम्हाला खूप मग त्याचं कन्फ्युजन होईल, फक्त तुम्ही लक्षात ठेवा बरं का. मी परत तुम्हाला इथे फिगर दाखवेन आहे, तिथे बघा. तर हे पहा, इथे अंगठ्याच्या वरच्या बाजूला हे आपलं डोकं आहे समजायचं आणि ब्रेनशी रिलेटेड असल्यामुळे इथे या पॉईंटवर तुम्ही सात वेळा करायचं. असं हे तुम्ही दिवसातनं एक तीन चार वेळा करा, बऱ्यापैकी तुम्हाला ह्याच्यातनं रिलीफ मिळेल आहे. दुसरा एक पॉईंट आहे की आपल्याला आपलं जे ब्लॅडर असतं, तर ब्लॅडर जे असतं युरिन ब्लॅडर, तर वयाप्रमाणे तिथले स्नायू शिथिल झालेले असतात किंवा त्यांची योग्य हालचाल होत नाही, तर यावेळेससुद्धा आपण ब्लॅडरला आपण जर हे दिलं, प्रेशर दिला ॲक्युप्रेशर पॉईंटवर तर तुमचं ब्लॅडरसुद्धा परत पूर्ववत काम करू लागतं बरं का. फक्त ह्याला थोडंसं ना एक पेशन्स पाहिजे, सातत्य पाहिजे. तर आपलं हे बघा, हे पहिलं बोट आहे की नाही, हे पहिल्या बोटाच्या खालती इथे हे पहा दिसतंय, मी इथे हे ते खूण करून ठेवली हे पहा रंगीत, या पहिल्या बोटाच्या इथे बरोबर खालती इथे या पॉईंटवर असं एक दोन तीन हे पहा चार पाच सहा सात असं सात वेळा दिलेलं आहे. हा एक सेट झाला. असं तुम्ही दोन्हीकडे करायचं आहे, पण हे पाचदा करा बरं का. तर जेवढी तुमची तीव्रता असेल तेवढं तुम्ही पाचदा केलं तर तुम्हाला हळूहळू तुम्हाला अगदी पहिल्या दिवसापासूनच थोडं थोडं प्रमाण कमी होईल आणि आठवड्याभरामध्ये छान रि रिझल्ट्स त्याचे मिळतील आहे. फक्त करणे करणं गरजेचं आहे बरं का की. आणि काही नाही, तुम्ही टी व्ही बघत बघत असे पॉईंट ह्या पॉईंटवर तुम्ही जर तुम्हाला ह्याचा युरिन ब्लॅडरचा जर प्रॉब्लेम असेल तर या पॉईंटवर द्यायचं. दिसतंय तुम्हाला मी इथे बघा, हा इथे खूण केलेली आहे, हा हा रंगीत गोल केलेला आहे. तर या पॉईंटवर या बोटाच्या बरोबर या खालती इथे तुम्हाला हे करायचं आहे, असं प्रेशर द्या. जर पेन नसेल, पेनाचं सहन नसेल, पेनाचं आपण रिफिल काढलेलं आहे बरं का, नुसतं स्ट्रोक घेतलं आहे, नाही तर ह्या बोटाने असं द्या, असं प्रेशर द्या. आणि हे जे आहे की नाही, हे तुम्ही रात्री झोपताना पण द्या, कारण कितीतरी जणांना काय होतं माहिती आहे का, रात्री असं ब्लॅडर हे होत असेल ना तर झोपेतनं दोन तीनदा उठायला लागतो आणि मग झोप डिस्टर्ब झाली की पूर्ण दुसऱ्या दिवससुद्धा खूप असा डिस्टर्ब डिस्टर्ब जातो. तर म्हणजे इथल्या ह्या ह्या बोटावर दिवसभर तर द्याच, पण रात्री झोपताना मात्र अगदी ज्यांना असेल त्रास त्यांनी या पॉईंटवर हा दिलाच पाहिजे बरं का. अगदी म्हणजे प्रेशर कोणाला कुठलाही असू दे प्रॉब्लेम, तर ह्या युरिन प्रॉ प्रॉब्लेमला या पॉईंटवर तुम्ही रात्री झोपताना द्याच. हां, हा एक झाला. आता जो आहे तो पुरुषांमधला आहे बरं का. पुरुषांनासुद्धा आपल्याला वाटतं फक्त बायकांना सगळे आहे, तर पुरुषांनासुद्धा हा प्रॉब्लेम येतो. तर प्रोस्टेट, पुरुषांमध्ये प्रोस्टेट जर वाढले तर युरिन ट्रॅकला ती प्रोस्टेट असं कव्हर करते आणि मग पुरुषांनासुद्धा युरिन करताना त्रास होतो किंवा प्रेशर देऊन करायला लागतं. असे यु त्यांना पण युरिन ट्रॅकचे किंवा युरिन संबंधित जर प्रॉब्लेम येत असतील तर हे पहा, हा आपला इथे हे दिसतंय, हा हे हा पॉईंट बघा, हा हा लाल रंगाचा मी इथे खूप म्हणजे या अंगठ्याच्या खालती इथे दोन बोटं आणि ह्या इथे पॉईंट, हां या पॉईंटवर तुम्हाला असं बोटाने एक एक दोन तीन चार पाच सहा सात हे दिसतंय तुम्हाला, असं सात वेळा द्या. असं तुम्हाला दिवसातनं तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा दोन्ही हाताला करायचं आहे बरं का, असं नाही की फक्त एका हाताला करायचं आहे, दोन्ही हातांचे हे आहे पॉईंट इथे लक्षात घ्या. अंगठ्याच्या इथे दोन, हे पहा हाड आहे ना, याच्या खालती दोन बोटं, तर इथे तुम्ही असं ह्या हाताने आणि ह्या पण तर ह्याला तुम्ही अगदी या बोटाने दिलं तरी चालेल प्रेशर, या बोटाला मात्र हे पेनाचं असं हे करा, टोक नसलेलं पेन घ्या. आता हा आपला झाला प्रोस्टेटचा प्रॉब्लेम झाला, हे ब्लॅडरचा प्रॉब्लेम झाला. आणि अजून एक प्रॉब्लेम म्हणजे काय होतं तर आपले प्रायव्हेट पार्ट असतात, तर तिथेसुद्धा तिथले स्नायू जरा वयाप्रमाणे शिथिल झालेले असतात, कमकुवत झालेले असतात आणि त्यामुळे कंट्रोल त्याच्यावर राहिलेला नसतो. तो वारंवार जायला लागतं किंवा बाथरूमपर्यंत जाईस्तोरसुद्धा काही जणांना कंट्रोल होत नाही. हा वयापरत्व होतं, कोणीतरी जाणून बुजून करत नाही. त्यामुळे तरुण पिढीनेसुद्धा हे समजून घेतलं पाहिजे की आपल्यालासुद्धा कधीतरी होऊ शकतो असा प्रॉब्लेम. आणि ज्येष्ठांनीसुद्धा अजिबात ह्याच्यात संकोच करू नका, कारण हा बऱ्याच जणांना प्रॉब्लेम होता. फक्त तुमचा जो प्रॉब्लेम आहे हा विश्वासात घेऊन सगळ्यांना सांगा, म्हणजे आपल्या जवळच्या लोकांना सांगा, म्हणजे त्यांना हसं होणार नाही. तुम्हाला प्रत्येकजण असं तुम्हाला समजून घेतील की हो बाबा ह्यांना त्रास आहे, ह्यांना वॉशरूम लगेच रिकामी करून दिली पाहिजे वगैरे, असं जे आहे ना, तर हा तुम्ही लक्षात घ्या की आपल्या नातेवाईकांपासून आपला हा जो प्रॉब्लेम आहे हा लपवू नका. तसंच आपल्याला जे आपले जे प्रायव्हेट पार्ट्स आहेत तर त्याला ते जर शिथिल झाले, तिथले स्नायू शिथिल झाले तर आपल्याला त्याच्यावर सुद्धा आपल्याला ट्रीटमेंट करता येते. तर आपला हात मागे पाही दिसते, हे पहा करंगळीच्या खालती, हे पहा इथे दिसतं मी तुम्हाला, हे पहा हा पॉईंट, हां याच्या खालती इथे जे हे हाड दिसतं याच्या खाली दोन मीटर इथे हा प्रेशर द्यायचा आहे. पहा यालासुद्धा तुम्ही एक दोन तीन चार पाच सहा सात, परत ह्या बोटा इथे आहे हाताला करायचं, म्हणजे प्रेशर पॉईंट हे दोन्ही हातामध्ये असतात, त्यामुळे दोन्ही हातांच्या पॉईंट्सवर तुम्ही प्रेशर द्यायचं आहे. एका वेळेस सातला सात करायचं आणि असे तुम्ही रिपीट पाचदा तरी करा. तुमची तीव्रता कमी झाली तर मग तीनपर्यंत या, पण हे सात ठेवा. अगदी टी व्ही बघत बघत केलं तरी चालतं, तुम्ही अगदी झोपताना ह्या पॉईंटवर करा. तर हे असे युरिनरी ट्रॅक्टचे तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही ह्या दूर करू शकता. हा झाला आपल्याला आपलं आरोग्य आपल्या हातात, म्हणजे आपलं जे आपण आरोग्य आहे हे हातातल्या पॉईंटवर आपण सुधारू शकतो. तसंच आपण आपल्या आहारामध्ये, अगदी मी तुम्हाला औषधं सांगत नाही बरं का, की औषधांनी तर आपल्याला रोग किती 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 कशावर घेणार की नाही, आणि डॉक्टर ते तज्ज्ञ डॉक्टर तुम्हाला सजेस्ट करतीलच. पण शुगर जरी असली तरी शुगरच्या लोकांसुद्धा वारंवार लघवीला लागते, कारण श रक्तातली साखर आहे ती लघवी वाटे बाहेर टाकल टाकल्या जाते, शरीर बाहेर फेकतं. तर त्यांनीसुद्धा आपल्या डायबिटीसची शुगरची काळजी घेतलीच पाहिजे. आणि आता हा आहार काय, आहारामध्ये तुम्हीसुद्धा चौरस आहार घ्या, व्यवस्थित आहार घ्या. आणि तुम्हाला लघवीला जा म्हणजे काय म्हणतात त्याची तीव्रता कमी व्हावी यासाठी काय करायचं, समप्रमाणामध्ये ओवा, तीळ, मग तीळ काळे घ्या, पांढरे घ्या, कुठले घ्या, समप्रमाणात तीळ, ओवा आणि गूळ हे सगळं एकत्र करा आणि त्याचे एवढे आपल्या तिळगुळाचा लाडू असतो की नाही एवढा हे लाडू करा, ते खा. असं तुम्ही आठ दिवस करून बघा आणि त्याच्यावर पाणी प्या. ह्यानेसुद्धा खूप फरक पडतो. तीळ, ओवा आणि गूळ हां यांचं मिश्रण करून तुम्ही खायचं आणि त्याच्यावर पाणी प्यायचं, चावून चावून खायचं, चावून चावून खायचं चांगलं. ते त्यातलं तीळ आणि ओव्यातला जो अर्क आहे तो एकत्र येऊन तुमच्या शरीरावर अतिशय त्याला फायदे फायदेशीर ठरतं शरीराला. तर तेव्हा तुम्ही हा पण प्रयोग करून बघा, याच्यात अपाय काहीच नाही आहे. अजून एक म्हणजे दोन कप हे घ्या, पाणी घ्या, त्याच्यामध्ये एक चमचा जिरं टाका आणि ते पाणी बराच एक तर रात्रभर भिजत ठेवा, सकाळी उठल्यावर उकळा, बराच वेळ उकळा, जेणेकरून ते पाणी अर्धं व्हायला पाहिजे आणि ते पाणी अनुशापोटी प्या. ह्यानेसुद्धा तुम्हाला युरिन ट्रॅकचं जे इन्फेक्शन, जळजळ किंवा वारंवार थेंब थेंब युरिनला होते तर हे सुद्धा ह्यानी कंट्रोलमध्ये येऊ शकतं. तर नक्की तुम्ही ह्यात अपाय काहीच नाही, हे उपाय करून बघा आणि मला नक्की कळवा की तुम्हाला ह्याच्यामुळे काय फरक पडला आहे. व्हिडिओ आवडल्यास किंवा तुमच्या ज्या नातेवाईकांना ह्याचे प्रश्न असतील त्यांना हा अगदी सोपे सरळ उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा, त्यांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.